सासूबाई सासूबाई एक कप चहा बनवून आणा की.
हम्म. तुझ्या हाताने घे की ग, तुझ्या हाताने घे की ग.
अहो द्या की सासूबाई, एवढे मला उठता बसता येत नाही तर तुम्हाला चहा मागते तर काय होतंय बरं, द्या की चहा. हा
काय झालंय तुला खाता पिता भरल्या घरात?
अहो सासूबाई दुखतंय हो माझं जरा, जरा चहा बनवून द्या की मला.
थांब देते देते.
चांगला कडक कडक चहा बनवा आणि दुधाचा मस्तपैकी बनवा चहा, म्हणजे मला लय बरं वाटेल ह्यांना.
बघा आता ह्यांना करा ती करा आणि वर भरा. डोक्याला माझा ताप आहे नुसता. आजकाल सुनाच्या बनवून देत्या तर मनाच मागत चहा. जणू काही मोठी नोकरी लागून दी माझ्या डोक्याला ताप द्यायला लागली.
काय बाई सासूला एक दिवस चहा मागितला दुखतंय म्हणून तर काय सासू काय चहा काय बनवून देत नाही बाया वाटतं. आजच्या दिवस काय करावं ह्यांना.
काय चहा पी, दुधाचे चहा नाही, दूध दूध नाही,
काळा चहा पे असतो वय, गोरा चहा बनवून आणायचा की.
दूध नाही की आता.
मग आणायचं होतं की दुकानात, मग असा चहा पा पिल्यावर कसं व्हायचं माझं?
दुकान चालू नव्हतं, बंद होतं. पी आता. आणि
गोडच नाही चहा तर.
गोड चहा आहे तर गोड मागतीच चहा.
धरा बाई सासूबाई.
आता गाजराचा हलवा खायचा काय? आव
बर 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 खाते खाते. साडी लई छान दिसते, साडी मला द्या की. बाई सासूला किती भारी अंगावर साडी आहे, किती छान आहे साडी. मागून बघतेच, दिली तर दिली, नाही तर नाही. बघतेच एकदा, द्यायच्या नाहीत बाया पण तरी पण साडी. काहीतरी अक्कल लढावं लागन, डोकं लढवावं लागन, त्यावेळेस साडी देत्याला मला. बाई व सासूबाई आजकाल तुम्ही लय गोड दिसायला लागला, लय सुंदर दिसायला लागला, लय भारी दिसायला लागला. काय काय वापरता तुम्ही?
होय होय, लय मग नको लावू.
अहो खरंच सांगते हो तुम्हाला मी, लयच भारी दिसायला लागला, लय गोड दिसायला लागला. काय खाता पिता बरं? मी बी एकाच घरात राहते, तुम्ही पण ह्याच घरात राहता, तुम्ही पण तीच खाता, मी पण तीच खाते, तरी पण तुम्ही लय हट्टाखट्टा आणि भारी दिसायला लागला. मी कसं काय असं मरकुटल्यावानी झाले बरं सांगा की.
मी शिळी भाकर आणि चटणी खाते आणि पहाटे उठते काम करायला.
होय होय, शिळी भाकर खाता ना, चांगलं आहे की अहो. मग चांगली तब्येत आहे तुमची, स्किन बिन चांगली आहे, सुरकुत्या विरकुत्या कुठं पडलेल्या नाहीत, काय नाही, चांगली आहे, मस्त आहे तब्येत. बरं, ही साडी लई छान आहे, मला लई आवडली या.
माझ्या पोराने घेतली ग बाई.
होय का? लईच भारी बाई साडी, किती सुंदर हाय, किती गोड आहे साडी. मला एक द्या, एक दिवस द्या की साडी घालायला.
अगं गुंडाळू नको,
अहो एक दिवस द्या की मला साडी घालायला.
तुला बसतच नाही साडी.
जाऊ दे बाया, साडी काय देणं होतच नाही सासूचं आमच्या.
ह्यात काय आहे ग?
ह्यात अहो साडी हाय, मस्त आहे साडी,
दाखव मला, दाखव.
तुमच्या पोरांनी आणली साडी.
मग शी एक दिवस साडी घाल मग.
एक दिवस घालू?
हम्म.
बरं, तुम्ही मगाशी म्हणला होतात की बसत नाही.
बसती बसती ऍडजस्ट जर जरा कर जरा.
बघा आमची सासू साडीत ऍडजस्ट करायला आलती का नाही. आता चांगली आहे साडी, तुम्हाला नेसण्यासारखी आहे. हं? घ्या साडी आणि ती काढून द्या मला परत. हा, अशी अक्कल लढवली तेव्हा मला साडी भेटली बाई अंगावरची. ती होती मला आयराला आलेली साडी. आयराला आलेली साडी कशी असती तुम्हाला माहितीच आहे. फक्त पन्नास रुपयावाली नाही तर शंभर रुपयावाली आयराला आलेली साडी असती. पण त्यांनी खोलून बघितलीच नाही, त्यांना खोलून बघायलाच लावत नाही. आधी साडी काढून घेते, मग ती साडी खोलायला लावते त्यांना, अशी आयडिया करते मी.
बाई माझ्या सुनाने किती छान साडी आणली. माझी सून किती चांगली आहे.
अहो काय करता?
साडी काढते.
साडी नका बघू, ही सरप्राईज आहे तुमच्यासाठी. पिको फॉल करून ठेवलंय मी. तुम्ही तिथं डायरेक्ट साडी घाला तिथं गेल्यावर लग्नाला. आणि मला साडी द्या तुम्ही काढून. हा आत्ता आता काढून द्या, मी गडी मोडते म्हणजे मला जायचंय आता बाहेर. हा ही तुम्ही फक्त कुठं जायचंय तुम्हाला लग्नाला त्या दिवशी साडी घाला. एकदाची सासूकडून साडी घेतली बाबा मी. आता झंगाबंगा मस्त पैकी साडी घालायची, जायचं मस्त मेकअप करून लग्नाला. कसा त्यांना चुना लावून मी साडी घेतली, फसवून की साडी घेतली. आता साडीच दिली नसती बायांनी मला. हम्म लय कडू वाटाय.
सुनबाई ही घे.
अय्या, माझ्यासाठी साडी आणली तुम्ही. अरे माझी सासूबाई किती चांगली, नाही तर दुसऱ्या सासूबांसारखी नाही. काय काय दुसऱ्या सासूबा साडी देत नाहीत, खायला प्यायला देत नाहीत, तशी नाही माझी सासू. माझी सासू लई गॉड आहे, लई छान आहे माझी सासू. हा अरे सासूबाई, ही साडी लई छान आहे, मस्त आहे. मला देता का साडी ही?
तू काही इडी बिडी का गो?
जाऊ दे बाया, शेवटी म्हणलीच म्हणली ती म्हणलीच सासू, ती सासू इडीच म्हणली मला. जाते मी एवढी साडी घेऊन आता.
दिली ती ती साडी अंगावरच्या साडीवर डोळा. काय करावं ह्या बाईला? न्यू कामातून गेलं.